गणपती बाप्पा मोरया. आम्ही फॅमिली चाललोय सर गणपती बाप्पांचं दर्शन करायला. माझे मिस्टर, माझी दोन्ही मुलं आणि आमचं मॅक्स पण आहे. हे बघा मॅक्स, मॅक्स पण चाललाय दर्शन करायला पालीला. पालीचं गणपती बाप्पांचं दर्शन करायला चाललोय. या सर्वांनी दर्शन करायला गाडीमध्ये चाललं तर निघालोय घरातूनच. चला ओके बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा ही म्युझिक. फिरायला येतात सर्वजण रविवार शनिवार. मस्त लहान मुलांना घ्यायला फॅमिली खूप छान आहे. हे बघा फिरायला या सर्वजणांनी इमॅजिकाला या सर्वजणांनी फिरायला नक्की या. 200 रुपयाला ताट कंटी.
खिशात काय ठेवलं?
आले आले.
होय इथं काढले.
आले करतो पे.
इथे काय दुकानात पण नाही, काय टेन्शन नाही.
काय
मांजर अलाउड नाही आतमध्ये.
नाही ना?
बास्केटमध्ये नाही राहू शकत.
करत राहील तो.
हा.
राहील ना, अलाउड नाही आहे.
मला आले होते तो.
मग तिथे बाहेर थोडं थांबलं तरी चालेल ना बाहेर? तिथे बाहेर कोणतरी.
एकाने एक काम करा, ह्या मंदिरात जाऊ नये एखादी.
हा.
तुम्ही सर्वांनी एकाने बाहेर थांबा, मग तुम्ही घ्या.
हा. नाही बास्केट घे.
मध्ये ठेवा ना डायरेक्ट, तिथे मी आतमध्ये ठेवून देतो, टेन्शनच नाही. 5 मिनिटात दर्शन होईल तुमचं.
गणपतीचं दर्शन करायला आलोय, पालीचा गणपती बाप्पा. ए तिकडे घे चल. अ तेजो धुमा चल तिथपर्यंत. पण गर्दी असेल ना तिकडं.
नाही नाही, 2 मिनिटात जा तुम्ही पुढे चालत जा.
काय झालं कुठे?
चला पटापट. हे बघा, चालले बघा, पालीचं गणपती बाप्पाचं दर्शन करायला आलो आम्ही. हे बघा.
हार, नारळ, दुर्वा, फुल सगळं त्याच्यामध्ये.
21 दुर्वांचे हात. बघा गर्दी आज रविवारची. हा इथून. हे बघा, पालीचे गणपती बाप्पाचं दर्शन करायला आले. आता आतमध्ये एंट्री तर मोबाईल आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत, बाहेरचं तुम्हाला दाखवू शकते. हे बघा.
मी काढू शकतो.
हे बघा.
एकदम लपन छुपन.
हे बघा, आतमध्ये एंट्री आहे.
पप्पांच्यात काढ.
कशी लाईन आहे.
हो, बस हात.
लाईन लागली, लाईनीला आम्ही उभं आहे. लाईन.
बंद करायची सगळ्याला माहिती आहे.
गणपती बाप्पा मोरया. पालीचं गणपती बाप्पाचं दर्शन करायला या नक्की सर्वांनी. खूप लांबून लांबून लोक येतात, मुंबईवरून येतात, गावावरून येतात पालीचं दर्शन करायला गणपती बाप्पांचं. हो. लाईन.
जाईन जाईन जाईन.
काय?
लाईन नंतर पटापट होईल, लवकर जायचं. मॅक्स तिकडे ना.
हो, मॅक्स आहे. गणपती बाप्पा मोरया. किती छान कशी लाईन आहे बघा. गण गण गणपती नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. गण गण गणपती नमो नमः. आणि पूर्ण बघा कसं आहे, असं गर्दी असली ना, असे हे लावलेले असतात, पब्लिक जायला लाईन बनवलेली असते. किती छान आहे बघा आतमध्ये. आणि ते गोलवाला बघा, खूप जुनं हा ते त्यांचं सगळं जुनं.
चाक आहे तो.
चाक आहे, माहिती आहे. खूप छान. पहिलं असंच होतं. गणपती बाप्पाचं दर्शन करायला आलो आम्ही. ताट घेतलंय बघा. हा, माहिती आहे, फोन नाही वापराय आतमध्ये, फोन एंट्री नाही आहे म्हणून बाहेरून करते. ताट घेतलंय, दुर्वाची माळ, नारळ, मोदक, मोदक हे सर्व घेतले. पकड हातात.
पाय पडला तर.
हा हा, नो अलाउड फोन तिथं लिहिलेलं आहे, फोन अलाउड नाही आतमध्ये.
बाय बाय, नंतर तुम्हाला दुसरा भाग दाखवते. Bye bye. गणपतीच्या बाहेरचं तुम्हाला दाखवलं. हे बघा, तिथून आपल्या हार फुलं घ्यायचं. इकडून एंट्री आहे. आणि हे बघा गणपती बाप्पाचं मंदिर. आतमध्ये तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की कसं मोबाईल अलाउड नाही आहे. आणि आपले गणपतीचं तुम्हाला दाखवू शकते मी. हे बघा, कारण की कसं आहे माहिती आहे का, आतमध्ये मोबाईल स्विच ऑफ करायला लागतो दर्शन करायला, म्हणून मी स्विच ऑफ केला होता. मग बाहेर आल्यावरती व्हिडिओ काढले. हो, दिसलं का? तिकडून बाहेर पडले मी. आले इथं दर्शन करायला गणपती बाप्पाचं. हा काढते, थांबा 2 मिनिटं काढते, 1 मिनिट. हे बघा आमचा मॅक्स, त्याला आतमध्ये एंट्री नाही दिली कारण की मॅक्स आहे ना देव दर्शन करायला, म्हणून आम्ही म्हणजे जरा बास्केटमध्ये ठेवलं होतं, कारण की कसं आहे सर्वजण आतमध्ये नो एंट्री गणपती बाप्पाचं दर्शन करायला.
बिच्चू
त्याला पण बाहेर घेऊन आलो गणपती बाप्पाचं दर्शन करायला. सर्वजण कसे आहे आमचे गणपती. माझा मोठा मुलगा. <laughs> काय नाही करत ते. हा काढा काढा काढा, फोटो काढा,
खालती सोडली पळायच ना तिकडे.
फोटो काढा, फोटो काढा.
खालती सोडूया त्याला मॅक्सला,
सर्वजण
खालती सोडूया मॅक्सला.
मॅक्सला फिरायला आणलं.
पळायला खालती सोडलं पळायला.
आ घाबरत होतं का? नाही का?
हा जगल.
आ फिरायला आणलं त्याला. चला ओके बाय. लाईक करा मला आणि कमेंट करून सांगा आमच्या गणपती बाप्पांचं दर्शन करायला आलेलो आहे. व्हिडिओ पोस्ट करत आहे. कसे फोटो काढतात मॅक्सचा पण. <laughs> माझा मोठा मुलगा आणि बारका मुलगा, त्याचे पप्पा फोटो काढतात आहे.
बघा कशी ट्रॅफिक आहे, भरपूर ट्रॅफिक आहे. गणपती बाप्पांचं दर्शन करायला आलेलो, ट्रॅफिकमध्ये अटकलो. गाड्या नुसत्या गाड्या, रस्ते छोटे छोटे आहेत ना, दुसरं काय नाही. हे भांड्यांची दुकानं, आयऱ्याची हांड बिंड टाकी, सगळं इथं दुकान आहेत. तेव्हा विक्रम लागलेत रिक्षा. आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं आहे बघा. <laughs> काय बोलायचं, ट्रॅफिकमध्ये बसले आपली. बघा हे मिरच्या बघ, इथं मसाला दुकान आहे वाटतं. भरपूर ट्रॅफिक आहे. छोटा रस्ता आहे ना, म्हणून ते गाडी पटकन नाही निघत. मस्त दर्शन झालं गणपती बाप्पांचं, छान दर्शन झालं आणि गर्दी पण नव्हती, एवढी गर्दी पण नव्हती, एकदम व्यवस्थित दर्शन झालं. आता आम्ही निघालोय दर्शन करून, गाडीत बसले, आता निघाले घरी. घरी म्हणजे आता दुसरीकडे जाणार आहे, तिथं पण व्हिडिओ काढणार आहे, ते सांगणार नाही लगेच मी कुठं चालले म्हणून. आता पालीचे गणपती बाप्पांचं खूप छान दर्शन झालं माझं. मोबाईल आतमध्ये घेऊन जाता येत नाही ना, तेच नाही तर तुम्हाला दाखवलं असतं. चला हे बघा कसे, आणि तुला वातावरण पण एकदम छान आहे ना रायगडचं, खूप छान वातावरण आहे. हे बघा हा किती छान आहे रायगडचं वातावरण, बघा कसं आहे, किती छान आहे बघा, किती हिरवगार. म्हणजे असं फिरायला ना मुंबईवरून लोक आहे ना येतात इकडं फिरायला, म्हणजे 2-2 3-3 दिवस इथं लॉजवरती राहतात ते. इथं रूम सगळं आहे इथं सोयी राहायची, पण चांगलं फिरायसाठी मुंबईवरून येतात हो, 4-5 दिवस राहतात इथं. आणि छान वातावरण आहे, मोकळी हवा, कोणाचं एक नाही कोणाचं दोन नाही, झाडाखाली बसा, मस्त वारं लागतं रायगड साईडला. आणि पालीचा गणपती बाप्पा आहे ना रायगडलाच आहे. हे बघा छान आहे बघा, बघा कसं वातावरण आहे.
गुरं चारतात आहे. प्लीज मला कमेंट करून सांगा कसं आहे तुमचं वातावरण रायगडचं. आणि नक्की या तुम्ही पालीच्या गणपती बाप्पांचं दर्शन करायला. तुम्हाला खूप छान आणि मन शांत वाटन. तुम्ही नुसतं त्या लाईनला उभं राहिला ना, एवढं मनात शांत वाटतं ना, कसलं टेन्शन नसतं, सगळं टेन्शन निघून जातं. हे बघा, पेट्रोल पंप सगळं सोयी आहे आता. पेट्रोल पंप सगळं चालू झालेलं आहे आता, का पहिल्यासारखं नाही राहिलं. पाणी बघा. चला, ओके, बाय. <laughs> चलते चलते सावरी बावरी आई तेरी वाव, बघ कंपन्या बघा, ही कंपन्या, एक कंपनी आहे मोठी.
Quality
Quality quality quality quality company आहे हा ही.
quality
हा, क्वालिटी कंपनी. बघा,
चल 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 चल.
क्वालिटी क्वालिटी लावा लावा लावा. हा, आंबेवाले बसलेत बायका विकायला, रस्त्यावर बसतात, गाड्या थांबतात फोर व्हीलरच्या.
आंबे आंबे
आंबे करवंद विकतात हो.
गरम झाले, गरम गरम. गाडीत मस्त गार.
जरा गाडी कार.
मस्त गार गार.
अरे कुणाला ए मॅक्स
सजना.
अरे तिथं मुतायचं नाही.
तिकडे बस आहे.
हे असं मारत डोल्या बिल्यावर तो लक्ष देत नाही आणि मारते.
बस तिकडं, बस तिकडे, बस बस.
डोल्यावर लागलं त्याच्या नख.
हे बघा, आणि ST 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 ST.
त्याच्या डोल्यावर इथं नख लागलं. बाजूला थांबवा त्याला खाली पाजायची.